Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार बसस्थानकाची दुरवस्था, प्रवाशांना अडचणींचा सामना, अधिकारी झोपलेत का? नंदुरबार बसस्थानकाची दुरवस्था पाहून प्रवाशांना तीव्र उन्हाळ्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. बसस्थानकावर पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र सरकारने महिला, मुले, ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि विद्यार्थ्यांसाठी सुविधा दिल्या आहेत, पण आजही प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यातील मुख्य बसस्थानक असूनही नंदुरबार बसस्थानकावर पिण्याचे पाणी, पंखे, वाहनांसाठी पार्किंग यांसारख्या आवश्यक सुविधांचा अभाव आहे. इतक्या उष्णतेतही बसस्थानकावर पंख्यांसाठी पाईप दिसत आहेत, पण पंखे नाहीत. प्रवाशांना आवश्यक सुविधा मिळत नाहीत आणि अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष नाही. दुकानदारांनी प्रवाशांच्या ये-जा करण्याच्या रस्त्यांवर चहाचे स्टॉल, रसवंतीचे मशीन व स्टॉल, नाश्तेचे स्टॉल, बसण्यासाठी टेबल खुर्च्या, दुकानाचे स्टॉल व फलक असे अतिक्रमण केल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. या बसस्टँडमधील अतिक्रमण कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, यावर आगार प्रमुख व इतर अधिकारी गप्प का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार बसस्थानकावर सर्व व्यवहार मनमानी पद्धतीने सुरू असल्याचा आणि अधिकारी झोपले असल्याचा आरोप प्रवाशांमध्ये आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहते आणि काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.